Awaaz India news channel, शोध सत्याचा.
महाराष्ट्र आणि कर्नाटकात दोन्ही ठिकाणी सुरू असलेल्या भास्कर पुरणपोळी घरच्या 6व्या ब्रांचचं भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते डोंबिवलीत उद्घाटन झालंय. यावेळी सुप्रसिद्ध अभिनेते, विनोदी कलाकार कुशल बद्रिके हे देखील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. डोंबिवली पूर्व येथील आर्चीज CHS Taunton रोडवरील नव्याने सुरू झालेल्या भास्कर पुरणपोळी घरच्या उद्घाटन प्रसंगी संचालक विठ्ठल शेट्टी यांनी खाण्याच्या पदार्थांवर सवलत ठेवल्याने खवय्यांची चांगलीच गर्दी दिसून आली. विठ्ठल शेट्टी, सौरभ चौधरी आणि के भास्कर या तिघांनी भास्कर पुरणपोळी घरची सुरुवात केली. संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा प्रसार करण्याचा आमचा मानस असल्याचं यावेळी चौधरी यांनी बोलताना सांगितलंय. यापूर्वी मुंबई आणि पुणे परिसरात भास्कर पुरणपोळी घरच्या 5 ब्रांच असून 6व्या ब्रांचचं बुधवारी डोंबिवलीमध्ये उद्घाटन झालंय. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी बोलताना सांगितलंय की भास्कर पुरणपोळी घरमुळे नागरिकांना विविध प्रकारच्या पुरणपोळ्या खाता येणार आहेत. त्याचबरोबर इतर पदार्थांचा देखील आस्वाद घेता येणार आहे. धकाधकीच्या काळात सध्या अशा घरांची गरज असून त्यामुळे नागरिकांना उत्सव साजरे करायला सोपं जाणार आहे. त्याचवेळी सुप्रसिद्ध अभिनेते, विनोदी कलाकार कुशल बद्रिके यांनी आलेल्या नागरिकांशी संवाद साधत त्यांना विविध प्रकारच्या पदार्थांचा आस्वाद घेण्याचं आवाहन केलंय. डोंबिवली हे खाद्यपदार्थांचं शहर म्हणून ओळखलं जात असून या शहरातील नागरिकांना भास्कर पुरणपोळी घरच्या माध्यमातून घरातल्या पदार्थांसारखा अनुभव घेता येणार आहे.
दादा, काय सांगाल आजच्या या कार्यक्रमावर?
खरं तर मला सांगायला फार आनंद होतो. गणपतीच्या पूर्ण उत्सवाच्या वेळेला या पुरणपोळीचे सर्वच्या सर्व की ज्यांनी पुरणपोळी हा विषय एक वेगळ्या पद्धतीने एक ज्याला आपण म्हणतो खाद्य संस्कृती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगलं त्याला रूप दिलेलं आहे. आपण फार तर फार पुरणपोळी ही 2-3 प्रकारामध्येच आपण खाल्लेली असते, गुळपोळी जास्तीत जास्त खाल्लेली असते, परंतु 22 वेगवेगळ्या प्रकाराची प्रिझर्वेटिव्ह कोणताही प्रकार त्यामध्ये न वापरता एक चांगल्या पद्धतीने ब्रँड एस्टॅब्लिश करणं हे फार वेगळं काम आहे. त्यामुळे मला जेव्हा त्यांनी या सर्व गोष्टीबद्दल सांगितलं तेव्हा मी नक्की सांगितलं की मी एक दिवस नक्की तुमच्या या पुरणपोळी घराला नक्की भेट देईन आणि त्यामुळे आज मी या पुरणपोळी घराला भेट द्यायला आली आणि जाताना घरासाठी पार्सल सुद्धा घेऊन आलो.
खवय्यांसाठी काय संदेश? खवय्यांसाठी काय संदेश?
खरं तर खाद्य संस्कृती वाढली पाहिजे यासाठी अशा की जी लोक आपली असणारी पूर्वीची परंपरा जी आहेत त्या परंपरा जपण्याचं काम करतायत. असे अनेक खाद्यपदार्थ आहेत की जे खाद्यपदार्थ खाताना आपण लक्षात काय येतं की आपण आपल्या पूर्वजांनी त्यावेळच्या काळामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीने याचं निर्माण केलं, परंतु हळूहळू हे सर्व नवीन पिढीमध्ये लुप्त होताना दिसत आहेत. अशा सगळ्या प्रकारामुळे पुरणपोळी घर असं या शहरामध्ये जर निर्माण झालंय, त्यामुळे मला असं वाटतं की पुन्हा एकदा सर्वांना खवय्यांना चांगले दिवस येतील असं वाटतं.
दादा, शहरातला माणूस आज तुम्ही जसं म्हणता आनंदात आहे, तसाच राज्यातला शेतकरी आज बघतो तर आपण पूर परिस्थितीमुळे दुःखी आहे. त्यांच्या जीवनामध्ये आनंद गोडवा निर्माण व्हावा. येत्या एक महिन्यामध्ये दिवाळी, शासन पूर्ण कटिबद्ध राहील त्यासाठी.
हे एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की ग्लोबल वॉर्मिंगमुळे या सगळ्या गोष्टीमुळे वातावरणामधले बदल आणि यामुळे वेगवेगळ्या पद्धतीची संकट ही नेहमी येत असतात आणि त्यामध्ये आत्ताच जे अवकाळी जो पाऊस पडला आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आहे, या पावसाच्या जी काही नुकसान भरपाई झाली आहे याची सर्व ठिकाणी त्याचे पंचनामे केले जाणे वगैरे सर्व करणं फार दूरच राहिलं. परंतु महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार जे आहे हे सरकार पूर्ण ताकदीने सर्व इथल्या असणाऱ्या पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे आणि तशा घोषणा जी आहे ती घोषणा 10 दिवसामध्ये त्यांना त्यांच्या अकाउंटवरती त्यांना मदत पोहोचेल असं आश्वासन सरकारने दिलं.
हम लोग पहले थाने में चालू किया था. थाने में चालू करने के बाद में हम लोग का ऑफर आया शार्क टैंक में. हम लोग भी शार्क टैंक में सीजन 2 में आए थे. ओके, बाद में हम लोग कल्याण में ओपन किया, बाद में हम लोग वाशी में ओपन किया. सब लोग बोल रहे थे डोंबिवली में खोलो, डोंबिवली में खोलो करके. हम लोग का एक राइट जगह नहीं मिल रहा था. अभी टंडन रोड का एक राइट जगह मिल गया और एक नया ट्विस्ट है, हम लोग शार्क टैंक में सबको शार्क्स को खिलाया, सबको अच्छा लगा. इवन अंबानी वेडिंग में भी हम लोग को बुलाए थे. अंबानी वेडिंग में सब सेलिब्रिटी को इंटरनेशनल सेलिब्रिटी को सबको खिलाए थे, लाइक जॉन सीना हो गया, सबको खिलाए थे, उन लोग को बहुत पसंद आया. और अभी डोंबिवली का सेलिब्रिटी लोग को हम लोग खिलाने के लिए आया है. अभी टंडन रोड में नया जगह मिला, इसके लिए हम लोग इधर खोला है. एक्चुअली साउथ इंडियन लेके आए, वो 100 इयर्स का एक्सपीरियंस है मिस्टर प्रभाकर करके. उन्होंने साउथ इंडिया का चालू किया था 1986 में उधर बैंगलोर में. सो उनका बेटा संजय करके है, उन्होंने चालू किया. उनका 150 होटल है ऑलरेडी बैंगलोर में. और हमारा चटनी है ना, वर्ल्ड क्लास है. अब मैं चैलेंज करता हूँ, पूरा महाराष्ट्र में इतना बड़ा, इतना बढ़िया चटनी नहीं मिलेगा आपको, 101%. और प्लस हमारा जो इडली है, तट्टे इडली है, नॉर्मल इडली है, वड़ा है और फर्स्ट टाइम महाराष्ट्र में खट्टा मीठा पोहा भी चालू किया हम लोग ने. वो बहुत यूनिक है एंड डिफरेंट है.
पहले खाइए, फिर उसके बाद बताइए.
ओके, और प्लस और बेन्ने डोसा, बेन्ने डोसा it's very famous है. बेन्ने डोसा से इंट्रोड्यूस किया, बहुत सारा अदर वैरायटी है. Thank you so much.
मला असं वाटतं की ना, महाराष्ट्राची संस्कृती जपण्याच्या बाबतीत ना डोंबिवलीचं पाऊल कायम पुढेच राहिलं. सर, काय सांगाल तुम्ही? बरोबर, कायम डोंबिवलीचं पाऊल पुढेच राहिलंय. सो पुरणपोळी ही आपल्या खाद्य संस्कृतीतली एक परंपरा आहे आणि ते जपण्याचा वारसा जर का डोंबिवलीने नाही केला तर कोण जपेल हो राव? सो मला फार अभिमान वाटतो डोंबिवलीचा, कारण मी मुळात डोंबिवलीचा आहे.